नमस्कार खव्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर मग आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत होणारी तळलेली भेंडी. ही तळलेली भेंडी चहासोबत एकदम अफलातून लागते, एकदम क्रिस्पी अशी ही होते. त्यातच जर तुमच्या खिडकीतून रिमझिम असा पाऊस पडत असेल तर तुम्ही या कुरकुरीत भेंडीचा आस्वाद नक्की घेऊ शकता. चला तर मग कशी करायची सुरुवात करूया. प्रथम मी इथे एक पावभर भेंडी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता त्या सगळ्या भेंड्या आपल्याला या पद्धतीने पुसून घ्यायच्या आहेत. त्यातलं पाणी या पद्धतीने टिपून सुद्धा तुम्ही घेऊ शकता टॉवेलनी. अशा प्रकारची आपल्याला कोरडी भेंडी इथे करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्या कशा कट करायच्या बघणार आहोत. देठाचा भाग आणि शेवटला भाग आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे बघा. आणि एका भेंडीचे चार भाग आपल्याला करायचे आहेत या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवते बघा. मधातनं भेंडी कट करून अशा पद्धतीने जो बियांचा भाग आहे तो आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. बघा इथे एका भेंडीचे चार भाग मी करून घेते. उभ्या आपल्याला भेंड्या चिरून घ्यायच्या आहेत आणि बियांचा भाग संपूर्ण रिमूव्ह करायचा आहे, कारण बिया ज्या आहेत त्या तेलामध्ये सुटतात आणि तेल आपलं खराब होतं. आणि या बियांचा उपयोग तुम्ही झाडे लावण्यासाठी करू शकता. बघा या पद्धतीने आपल्याला सगळ्या भेंडीचे काप रेडी करून घ्यायचे आहेत तळण्यासाठी. बघा मी इथे हळूहळू सगळ्या भेंड्या कट करून त्याचे जे काप आहेत ते रेडी करून घेते आहे. तुम्हाला जर खूप लांब लांब भेंडी मिळाली असेल तर तुम्ही एका भेंडीचे आडवे दोन भाग करून मग त्याचे चार भाग केले तरी चालतील. बघा इथे माझ्या संपूर्ण भेंडी चिरून बिया रिमूव्ह करून रेडी आहेत, तुम्ही बघू शकता. आता ज्या कट केलेल्या भेंडी आहेत त्यामध्ये मी एक मोठा चमचाभर कॉर्नफ्लॉवर पावडर, एक मोठा चमचा मैदा घातलेला आहे आणि आता हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेते आहे. अशा पद्धतीने पूर्ण भेंडीला व्यवस्थित कोटिंग होईल या पद्धतीने मी हाताने हे मिक्स करून घेते आहे. बघा आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचाभर चाट मसाला किंवा तुमच्याकडे चाट मसाला नसेल तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर एक मोठा चमचाभर बेसन, थोडंसं तिखट, चिमटभर हळद आणि अगदी थोडासा गरम मसाला मी इथे घातलेला आहे. आणि आता हे सुद्धा आपल्याला तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ शकता. हाताने सोपं जातं आणि छान पद्धतीने ते कोट होतं संपूर्ण आपले मसाले बघा. आणि हे मसाले कोट झाल्यावरती अगदी थोडंसं पाणी बघा आपण शिरकावा देतो त्या पद्धतीने आपल्याला पाणी यावरती घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. बेसन अगदी जस्ट ओलं होईल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. मी साधारण दोनदा या पद्धतीने भेंडी भिजवून घेतली आहे. बघा, खूप भज्यांना भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला ओलं करायचं नाही आहे बेसन. अगदी थोडंसं ओलसर होईल इतकंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. बघा, मस्त याला छान कोटिंग झालं, तुम्ही बघू शकता. या फॉर्ममध्ये आपल्याला भेंडी पाहिजे आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये निंबूचा रस या पद्धतीने घातलेला आहे. मस्त आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की या पद्धतीने यामध्ये एक एक भेंडी आपल्याला सोडायची आहे. तेल एकदम तापलं की भेंडी आपण तेलामध्ये घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे त्याला क्रिस्पीनेस येतो. बघा, मस्त छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ही भेंडी हाय फ्लेमवरती, मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घेणार आहोत. बघा, मस्त कलर येतो या भेंडीला आणि सेपरेट अशी ही तळल्या जाते, एकमेकांना चिकटायला नको. तुम्ही 4 ते 5 फेऱ्यांमध्ये ही भेंडी तळून घ्यायची आहे. सगळी भेंडी एकत्र पॅनमध्ये घालायची नाही. आणि तळून झाल्यावरती या पद्धतीने ही जाळीमध्ये घालायची आहे, जेणेकरून त्याचं जे तेल आहे ते भेंडी ज्या भांड्यामध्ये काढू त्यामध्ये राहणार नाही. असं तेल आपण याचं झारून घेतल्यामुळे ती नरम पडत नाही भेंडी. बघा, तेल याचं पूर्ण पॅनमध्ये परत नितळलेलं आहे. आता एका टिश्यूवरती आपण ही भेंडी या पद्धतीने काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अजिबात तेल या भेंडीला राहिलेलं नाही आहे, ही तेलकट अजिबात होत नाही. आणि या पद्धतीने संपूर्ण भेंडी माझी तळून रेडी आहे. तुम्ही बघू शकता मी टिश्यू पूर्ण बाहेर काढला आहे, परंतु टिश्यूला अजिबात तेल राहिलेलं नाही आहे. मस्त आता यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी मसाल्यांमध्ये घातलेलं नाही, कारण मसाल्यांमध्ये मीठ जर घातलं तर भेंडीला सतत पाणी सुटत राहील आणि ती क्रिस्पी होणार नाही, कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे वरून आपण मीठ घालतो आहोत. आणि अशा पद्धतीने आपली एकदम ही भेंडी, तळलेली भेंडी रेडी झाली आहे. तुम्ही चहासोबत मस्तपैकी ही संध्याकाळी देऊ शकता. बढिया, एकदम भारी लागते. आणि प्लस तुम्ही मुलांना ही भेंडी टिफिनला सुद्धा देऊ शकता. आधी करून ठेवायची, थंड झाल्यावरती टिफिनला द्यायची, जेणेकरून ती नरम पडणार नाही. खूप मुलांना भेंडी आवडत नाही तिच्या चिकटपणामुळे, तर तुम्ही अशा पद्धतीने तळलेली भेंडी त्यांना टिफिनला सकाळी देऊ शकता. मी तुम्हाला एक भेंडी तोडून दाखवते. बघा, ही इतकी सहजतेने तुटते, खूप क्रिस्पीही होते मस्त.
चला तर मग तुम्ही ही क्रिस्पी भेंडी कधी करताय ते मला कमेंट करून कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि पावसाचा आनंद घ्या. Thank you.